देवीला प्रार्थना करून चुलीवर जेवण बनवतोय, असं बनवतोयच. आज मोका भेटला आहे बनवायला. हे छोटंसं आश्रम आहे इथं आणि मंदिर आहे शिवजींचं. ही आता चपातीची कणिक मळून घेतलेली आहे. इकडे जाळ चालू आहे. आता चपाती बनवते. बाबा सकाळच्या जेवले नाही तिथे, जे बाबा आहेत ते पोटात दुखत होतं म्हणून. असेल माझ्या हातानं जेवण करून घालायचं आहे, साक्षात भगवानचा अवतार. चपात्या बनवू आता आपण. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अन्नपूर्णा देवी कोटी कोटी प्रणाम. अग्निदेवता कोटी कोटी प्रणाम. बघू जमतात काय करायला. वेड्या वाकड्या कशा होतील तशा. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. धन्यवाद आजच्या दिवसाला, या क्षणाला, अन्नपूर्णा मातेला, अग्निमातेला, अग्निदेवाला. नर्मदे हर, नर्मदे हर. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. दूर होतंय. हे असे वेगवेगळे नकाशे होत आहेत.
खूप आनंद येतोय जेवण बनवायला. परिक्रमेमध्ये असं जेवण बनवून हे केल्यानंतर ना भरपूर जो ह्याच्यामध्ये आनंद आहे तो डायरेक्ट दोन आश्रमात बसून जाऊन जेवण्यामध्ये नाही आहे. बनवून पहिल्यांदा आईला प्रसाद भोग लावायचा, नंतर ना मंदिरामध्ये, नंतर ना आपण हे करायचं. त्याच्यामध्ये भरपूर आनंद येतो. आणि ही खरी परिक्रमा मनापासून एक नंबरच. नर्मदे हर. शूर आम्ही सरदार आमारा, काय कुणाची भीती, देह देतो आणि धर्मासाठी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आमारा, काय कुणाची भीती. टिक्कड बोलतात याला इकडच्या साईडला. अशा पद्धतीचं चालू आहे सगळं. आधी हाताला चटके नंतर मिळते भाकर. हे बघा, हातालाच थोडं वाफ लागले. ते म्हण आहे ना, हाताला चटके नंतर मिळते भाकर, ते खरं आहे. आई परीक्षा घेत असते तर प्रत्येक परीक्षेमध्ये आपल्याला कसं उतरायचं आणि कसं ती परीक्षा पास व्हायची, तेच मी त्या आईला शिवजींना बोलतोय की त्यासाठी ताकद दे, शक्ती दे, युक्ती दे, बुद्धी दे आई. तुझा आशीर्वाद, अग्निदेवता तुमचे साथ. बघा कशी फुगा लागले. वा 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 वा, सुंदर सुंदर. कशी फुगते, वा सुंदर, बहुत आनंद.
पसीना हो रहा है।
तव्याच्या बाहेर चालली ती सगळी. एक बनवून ठेवली, आता एकच राहिल्या.
सुंदर फुगते. हे असं शेकतात इकडे आणि याला टिक्कड बोललं जातं MPमध्ये. आणि परिक्रमामध्ये सर्वात जास्त हेच जेवण. खूप सुंदर. ह्याच्यामध्ये जो आनंद आहे तो वेगळाच आनंद आहे. सुंदर झाल्यात सगळ्या, एकच राहिली आता ही. सेल्फी कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं हे असं करायला लागतं, मोबाईल उलटा ठेवून. आणि हा जो आनंद आहे परिक्रमेमध्ये जेवण बनवून इतरांना घालायचं, म्हणजे जो आहेत सेवा त्यांना, तो आनंद वेगळा आहे, अप्रतिम आनंद आहे हा. आणि अशीच परिक्रमा करावी अशी मनापासून खरंच. आई परीक्षा घेत असते, परीक्षेचा विषयच नाही आहे, परंतु ओके बोलत असलं तरी पण इकडे लक्ष असावं. आनंद आनंद खरंच. हे आमच्या आईवडिलांची शिकवण, आमच्या गुरुजींची शिकवण आणि काही आजी साधू संत भेटतात त्यांची शिकवण. आहा हा, जळली थोडी. सूर्य तयार झालेला आहे. चपात्या मोठ्या करायची सवय आहे पहिल्यापासून, त्याच्यामुळं तव्याच्या बाहेर चालल्यात. तवा छोटा आहे इथला. डाळ बनलेली तयार आहे. डाळ आहे, माही आहे, माही म्हणजे ताक. हे सगळं हे करून आता भोग लावायचं मैयाला आणि मग भोजन करायचं. दुपारचे 2:30 वाजलेत. 34 ते 35 डिग्री तापमान आहे. सुंदर आनंदी आनंद. या अशा पद्धतीच्या झाल्यात चपात्या या तिखट.
पहिला पहिला थोडे हे झाल्या, नंतर ना ह्या अशा पद्धतीच्या झालेल्या आहेत वेड्या वाकड्या. इकडे तोपर्यंत काय झालेलं आहे, इकडे तोपर्यंत वा. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. आई सगळं शिकवते आपल्याला. असे जन्म दिलेल्या आईनं मला घरी शिकवले तसं. टिक्कड अशी कडक जे टिक्कड आहेत हे आमच्या गुरुजींना खूप आवडतात. त्यांना कडक टिक्कड आवडतात असे. आता असते तर त्यांना खूप आवडले असते हे टिक्कड असे कडक झालेले गुरुजींसाठी.